पैशांचा पाऊस पाडण्याचं आमिष दाखवून शरीर संबंधांची मागणी करणाऱ्या भोंदूबाबाचा पर्दाफाश एका महिलेनं केलाय. संतोष नागरे असं या भोंदूबाबाचं नाव असून निफाड पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पैशांचा पाऊस पाडण्यासाठी शरीर शुद्धीकरणाची गरज आहे असं सांगत महिलेवर लैंगिक अत्याचार करण्याचा त्या भोंदूबाबाचा डाव होता. मात्र त्या महिलेनं वेळीच हा डाव ओळखला आणि निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत.
रेड विगो हंड्रेड नावाची गोळी आणलेल्या होत्या दोन माझ्यासाठी आणि अम, एक विभूती होती करड्या रंगाची, ती दिली. म्हणे तुझं डोकं दुखत असेल ना म्हणे प्रवास करून सकाळपासून. म्हटलं हो. तर ह्या गोळ्या आहे म्हणे डोकं दुखायच्या आणि ही पावडर म्हणे पे- अ, खाऊन घे म्हणे मस्त आणि झोपून घे म्हणे, मी तुला रूम घेऊन देतो म्हणे इथे. म्हटलं ठीक आहे चालेल. पण आता मला थोडंसं मेडिकल ज्ञान असल्यामुळे मी समजून गेली का या गोळ्या कसल्या आहेत. तर त्यातल्या त्यात मग मी सरांना मेसेज टाकलेलाच होता तर का बा लवकर या. बस मग काही अपरिचित अपरिचित घडायच्या आधीच अ, मग सरांनी निफाड पोलिसांशी अ, संपर्क साधला आणि आम्हाला बा असं मध्ये जायच्या आधीच पोलिसांनी त्या बाबाला लगेच अटक केली.